बघा इथे मस्त झणझणीत आणि तर्रीदार असं सर्वांच्या आवडीचं सुकं चिकन तयार झालेलं आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण करतो आहे झणझणीत आणि तर्रीदार असं सुकं चिकन. यापूर्वी पण आपण बऱ्याचशा चिकनच्या रेसिपी बघितलेल्या आहेत, पण आज जे आपण सुकं चिकनची रेसिपी करतो आहे त्यामध्ये आपण अगदी मोजकेच मसाले वापरलेले आहेत आणि पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. रेसिपी खूप छान आहे, रेसिपी पूर्ण बघा. पण रेसिपी बघताना जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर आजच्या या झणझणीत आणि चमचमीत अशा सुक्या चिकनच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला सुकं चिकन करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तुम्ही दुसरं पण चिकन घेऊ शकता. आणि हे चिकन मी स्वच्छ करून आणि धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काही मसाले घ्यायचे आहेत. तर इथे एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडंसं सुकं खोबरं, थोडेसे दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, दोन लवंगा, एक साधी वेलची आणि एक तेजपान घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे आणि दीड चमचा धने आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. त्या कढईमध्ये आपल्याला खडे मसाले आधी टाकून द्यायचे आहे आणि थोडे खरपूस असे लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले भाजून झाले की त्यामध्ये आपल्याला धने आणि जिरे पण टाकायचं आहे, ते पण भाजून घ्यायचे आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे की सगळे मसाले आपल्याला एकाच वेळेस टाकायचे नाही आहेत, थोड्या थोड्या वेळाने आपल्याला टाकायचे आहेत. आता त्यामध्ये आपल्याला कांदा पण टाकायचा आहे आणि चिरून घेतलेला टोमॅटो पण टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान तांबूस रंगाचं होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की हे सगळं मसाले आपले भाजून झालेले आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जे धुवून घेतलेलं चिकन आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कमी गॅसवरती हे आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने माझी आजीसुद्धा सुकं चिकन करायची. या पद्धतीने केलेलं चिकन खूप छान लागतं.
आता इथे एक ते दोन मिनिट आपण छान चिकन परतून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि चिकन आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता आपलं भाजून झालेला मसाला पण छान गार झालेला आहे. तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे मसाले आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की हे मसाले आपले छान बारीक वाटून झालेले आहे, वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपलं चिकन पण तयार आहे. त्यानंतर आपल्याला सुकं चिकन करायचं आहे तर एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला सुकं चिकन करण्यासाठी जेवढं तेल लागेल तेवढं टाकायचं आहे. चिकन म्हटलं की त्यामध्ये तेल बऱ्यापैकी टाकावं लागतं. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे तीन पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मध्यम आकाराचा बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला मध्यम गॅसवरती तांबूस रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा पण छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण एक चमचा टाकायचा आहे. ते पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते पूर्ण टाकायचं आहे आणि हे वाटण पण आपल्याला अर्धा ते एक मिनिट छान तेलामध्येच परतून घ्यायचं आहे. कुठलेही मसाले तेलामध्ये छान परतले की भाजीला चव पण छान येते आणि रंग पण छान येतो. आता हे मसाले छान परतून झालेले आहे. त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला, हळद आणि आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट. चिकन म्हटलं की तिखटाचं प्रमाण पण थोडं बऱ्यापैकी लागतं, म्हणून मी इथे तीन चमचे तिखट टाकलेलं आहे आणि आता टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आता हे सगळे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण झाकून मध्यम गॅसवरती एक मिनिट होऊ द्यायचं आहे. एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता की मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जे आपण हळद आणि मिठामध्ये चिकन कळसून घेतलं होतं ते पूर्ण टाकायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही चिकन केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. ही माझ्या आजीची पद्धत आहे. आता हे सगळं चिकन आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मिक्स करून झालं की त्याच्यावरती झाकण झाकून चार ते पाच मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती होऊ द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की चिकनला असं मस्त तर्री सुटलेली आहे. मिक्स करून घेऊ. त्याच्यावरती झाकण झाकून दहा ते पंधरा मिन मिनिट आपल्याला कमी गॅसवरती होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला एक दोन वेळा हे झाकण पण उघडून चिकन फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन पूर्ण छान व्यवस्थित शिजल्या जाईल. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया.
तुम्ही इथे बघू शकता की मस्त झणझणीत आणि तर्रीदार असं आपलं सुकं चिकन इथे झालेलं आहे. कलर बघा काय सुंदर आलेला आहे. यामध्ये आज आपण एकही पाण्याचा थेंब वापरलेला नाही आहे, तरी पण त्याचंच त्याला अगदी असं पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला काळा मसाला. मी आमचा सावजी काळा मसाला टाकते आहे आणि त्याच्यावरती टाकायचा आहे भरपूर हिरवीगार कोथिंबीर. अशा पद्धतीने आज आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता आणि अगदी मोजकेच मसाले वापरून झणझणीत आणि तर्रीदार असं आपलं सुकं चिकन तयार झालेलं आहे. आता सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊ. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.